आमच्या शाळेवर अविनाश भाऊ मारशेटवार समाजसेवक हे आले. त्यांनी 2-3 वेळ भेटी दिल्या आणि भेटीमध्ये असं लक्षात आलं त्यांच्या की ही ज्ञानरचनावादी शाळा, विद्यार्थी काही ॲडव्हान्स आहेत, म्हणून त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना एक अनपेक्षित असं पॅकेज म्हणजे विमान प्रवास, असा एक विमान प्रवासाचा अनुभव, वेगळा जगावेगळा अनुभव देण्याचं ठरवलं आणि त्यांनी आमच्या 5 मुलांची निवड केली. 5 मुलांची निवड केल्यानंतर त्यांनी आम्हाला विमानाने नागपूर ते पुण्याला नेलं आणि नेल्यानंतर त्या ठिकाणी इंडस्ट्रीला भेट देण्याचं नियोजन केलं. इंडस्ट्रीला भेट दिली आम्ही, सिंहगडाला पायवाट्याने चढलो आम्ही. त्यानंतर एक समाजसेवकाशी भेट झाली. त्यानंतर पंचतारांकित हॉटेलला भेट घेतली. असा एक अनुभव, जगावेगळा अनुभव या प्रवासामधून ‘प्रवास प्रकाशाकडे’ या अनुभवामधून उपक्रमामधून मिळाला आणि विद्यार्थ्यांना खूप शिकायला मिळालं याच्यामधून. आणि यामुळे विद्यार्थ्यांना एक नवी प्रेरणा की आपणही काहीतरी करू शकतो, आपण काहीतरी बनू शकतो, ही प्रेरणा या उपक्रमामधून मिळाली. आणि हा अनुभव खरोखरच विद्यार्थ्यांना जीवनात कलाटणी देणारा, नक्कीच प्रेरणा देणारा आहे असं मला वाटते.